श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी कार्यसिद्धी या चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस खरंच खूप छान जावो आणि तुमच्या मनातील ज्या काही चांगल्या इच्छा असतील ते स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करोत, हीच मी आज स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. जे माझे स्वामी भक्त असतील, ज्या महिला असतील, पुरुष असतील, ते सर्वजण स्वामी सेवा करत असतील. आपण रोजची नित्यसेवा करत असतो, स्वामींची नित्यसेवा ही आपली चालू असती. पण आपल्याला स्वामींसाठी काही गुरुवारी अशा काही सेवा करायच्या आहेत ज्या सेवा केल्याने तुम्हाला या आठवड्याभराच्या ज्या काही तुम्ही नित्यसेवा करणार आहात त्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा, गुरुवारी आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत. तर पहिलं तर तुम्हाला गुरुवारी उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आपला उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, त्याच्यावर तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. जर तुम्ही दर गुरुवारी ही सेवा केली, बघा उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं म्हणलं तर ती एक प्रकारची सेवाच आहे आणि ही सेवा आपल्याला दर गुरुवारी करायची आहे. म्हणून तुम्ही दर गुरुवारी उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा. आता हे हळदीचं मिश्रण तयार कसं करायचं, तर थोडीशी हळद घ्या, त्यात थोडंसं पाणी, नाहीतर तुमच्याकडं गुलाबजल असेल तर गुलाबजल टाका ते थोडंसं, आणि गोमूत्र असेल तुमच्याकडं, जर ओरिजिनल गोमूत्र असेल तर तुम्ही ते टाकू शकता किंवा बाजारात शेजारी दुकानात तुम्हाला थोडंसं गोमूत्र मिळून जाईल, ते तुम्हाला गोमूत्र त्या त्याच्यामध्ये टाकायचं आहे. बघा, हे सगळं मिश्रण करायचं आहे आणि हे सगळं मिश्रण करून आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. आता हे झाल्यानंतर तुम्हाला तुम तुमच्या घरामध्ये बघा रोजची स्वामी पूजा ही होतच असते. ज्यांच्या घरामध्ये मूर्ती असेल किंवा ज्यांच्या घरामध्ये फोटो असेल त्यांच्या घरामध्ये स्वामींची ही नित्यपूजा होतच असेल. पण गुरुवारी आपल्याला स्वामींना अभिषेक घालायचा आहे आणि तो अभिषेक आपल्याला पंचामृताने घालायचा आहे. बघा, हा अभिषेक घालत असताना आपल्याला सोळा वेळा श्री सुक्तम बोलायचं आहे आणि जर तुम्हाला सोळा वेळा श्री सुक्तम बोलायला वेळ नसेल किंवा तुम्हाला बघा काही जण जॉबला जातात, काहींना भरपूर कामे असतात, तर एवढा वेळ देवपूजा करणं शक्य नसतं. जर तुम्हाला सोळा वेळा श्री सुक्तम बोलायला वेळ नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणत तुम्हाला त्या पंचामृताने आपल्या स्वामी महाराजांना अभिषेक घालायचा आहे. त्यांच्या आवडीचं छान असं हिना अत्तर तुम्हाला लावायचं आहे, त्यांना व्यवस्थित कपडे परिधान करायचे आहेत. या सर्व गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत आणि ही आपल्याला अशा प्रकारची देवपूजा. आता बघा, फक्त स्वामी महाराजांचीच देवपूजा करायची का, तर नाही, आपल्याला आपल्या सगळ्या देवांची पूजा करायची आहे. पण गुरुवारी जास्त करून आपल्याला आपल्या स्वामी महाराजांची देवपूजा करायची आहे. आता ही देवपूजा झाल्यानंतर महत्त्वाची येते ती नित्यसेवा. बघा, आपण नित्यसेवा तर रोज करतच असतो, पण गुरुवारी काय करायचं आहे तुम्हाला? बघा, एक माळ गायत्री मंत्राची करायची आहे तुम्हाला, एक माळ नवार्णव मंत्राची करायची आहे. आणि आपण रोज बघा, तुम्हाला शक्य होतं तर तुम्ही एक माळ करता रोज, शक्य होत असतं तर तुम्ही अकरा माळी करता, जसं तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही माळी करत असता. पण गुरुवारी तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या करायच्या आहेत. बघा, तुम्हाला जमलं तर श्री स्वामी समर्थ, हे बघा, श्री स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे, हा ग्रंथ तुम्हाला सगळा व्यवस्थित नीट तुम्हाला त्या दिवशी गुरुवारी संपूर्ण हा ग्रंथ तुम्हाला वाचायचा आहे. बघा, रोज तुम्ही नित्यसेवेमध्ये तीन तीन अध्याय वाचत असताल, पण या गुरुवारी जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही गुरुवारी संपूर्ण याचं पारायण पारायण म्हणा, एक पारायण म्हणा, तर तुम्हाला एक पारायण करायचं आहे आणि हा ग्रंथ तुम्हाला संपूर्ण वाचायचा आहे. असं म्हटलं जातं की श्री स्वामी समर्थ महाराजांचा आत्मा हा ग्रंथ मानला जातो. त्यामुळे तुम्ही हा ग्रंथ जर गुरुवारी जर गुरुवारी तुम्ही नित्य नियमाने रोज म्हणजे रोज तुम्ही तीन तीन अध्याय वाचले तरी चालू शकतं, पण गुरुवारी तुम्ही एक तरी पारायण या श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं करावं. याच्यानंतर येतं ते गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अध्याय. हा तुम्हाला जर रोज पठण करणं जमलं नाही तर तुम्ही गुरुवारी तरी गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय पठण करावा. हा तुम्हाला गुगलवर, यूट्यूबवर कुठेही मिळून जाईल. त्याचं पुस्तकसुद्धा सेपरेट असं चौदावा आणि अठरावा अध्यायाचं मिळून जातं. ते तुम्हाला पुस्तक तुम्ही केंद्रात गेला तरी तुम्हाला त्या केंद्रामध्ये मिळून जाईल, कुठेही गेला तरी मिळून जाईल. ते पुस्तक घेऊन या आणि गुरुवारी तरी चौदावा किंवा अठरावा अध्याय तुम्हाला हा वाचायचा आहे. त्याच्यानंतर बघा, आपल्या स्वामी महाराजांना त्यांच्या आवडीचा नैवेद्य तुम्ही गुरुवारी तरी, आपण रोज स्वामींना नैवेद्य आपल्या घरामध्ये जी काही चटणी मीठ भाकर होत असते त्याचा आपण नैवेद्य दाखवत असतो, पण गुरुवारी त्यांच्या आवडीचा काहीतरी नैवेद्य करा आणि त्यांना नैवेद्य म्हणून तो अर्पण करा. आता हे झालं सकाळचं. आता आपल्याला संध्याकाळी काय करायचं आहे, जेव्हा आपण दिवे दिवे लागण्याची वेळ असते आपली, त्या दिवे लागण्याच्या वेळेला आपल्याला कालभैरव अष्टकम, व्यंकटेश स्तोत्रम या याच्या सगळ्या ह्या ज्या काही सगळ्या सेवा आहेत या आपल्याला गुरुवारी करायच्या आहेत. बघा, जर तुम्ही या सेवा केल्या आणि नित्यनियमाने केल्या, रोज रोज नाही जमल्या तर तुम्ही गुरुवारी जरी या सेवा केल्या तरी याचा याचं फळ बघा तुम्हाला आज ना उद्या स्वामी महाराज कधी ना कधीतरी याचं फळ तुम्हाला देणार आहेत. आणि बघा, या गुरुवारी तुम्हाला रोज मठात जाणं शक्य नसेल तर तुम्ही गुरुवारी तरी मठात जा स्वामी महाराजांचं दर्शन घ्या, त्यांना मुजरा करा. या ज्या काही तुम्हाला ज्या बघा तुम्हाला एकदा त्रास होईल, दुसऱ्या गुरुवारी त्रास होईल, जर तुम्हाला या सवयी लागल्या तर खरंच ह्या सवयी खूप छान आहेत आणि या गुरुवारी सेवा करणं खरंच भाग्याचं आहे. आपण भाग्यवान आहोत की आपण श्री स्वामी महाराजांचे भक्त आहोत, आपण त्यांची सेवा करत आहोत, स्वामी महाराज आपल्याकडून त्यांची सेवा करून घेत आहेत. त्यामुळे तुम्हाला जर रोज शक्य नसेल तर गुरुवारी तरी या सगळ्या सेवा करा. या सेवा केल्यामुळे तुम्हाला फारसं काही लाखो रुपये मिळणार नाहीत किंवा करोडो रुपये मिळणार नाहीत, पण जी मनशांती असते, तुमच्या मनाची जी शांती असते ती तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या घरामध्ये सुख, शांती, ऐश्वर सगळं लाभणार आहे. त्यामुळे तुम्ही या सेवा नक्की करा. आपल्या महाराजांना काय पाहिजे असतं तर फक्त माझ्या भक्ताने माझं नामस्मरण करावं. तर तुम्ही नुसतं नामस्मरण, जर तुम्हाला खरंच वेळच नसेल तर तुम्ही फक्त नामस्मरण जरी केलं तरी या नामस्मरणातून स्वामी महाराज खरंच तुमच्यावर प्रसन्न होणार आहेत. तर तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.